Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पिस्तुलाचा धाक दाखवून मारहाण, हॉटेलच्या मालकासह चौघावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. टिपू सुलतान खतीब, मोहम्मद कुरेशी, प्रवीण नत्था पाटील, मनोज संजय कांदे चौघेही राहणार हेरले, तालुका हातकणंगले यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांना अटक करून वडगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाचा रिमांड दिला आहे. अभिषेक भोगाटी हा हॉटेल बाबाजवळ असलेल्या पानटपरीमध्ये थांबलेला होता. त्याला मनोज कांदे याने हॉटेल बाबामध्ये बोलावून घेऊन हॉटेलचे मेन्यू कार्ड दाखवले. यामुळे मोहम्मद कुरेशी व कांदे यांनी अभिषेक भोगाटी व त्यांचेसोबत असलेल्या जितुकुमार यास तू हॉटेलचे मेन्यू कार्ड का बघितलास असे म्हणून लाकडी काठीने व लोखंडी रॉडने पाठीवर, पायावर मारहाण करून जखमी केले. तसेच बाबा हॉटेलचा मालक टिपू सुलतान खतीब याने भोगाटी यांचे डोकीस मिलिटरी चॉकलेटी रंगाची पिस्तूल लावून दारू पाजली व त्याला समोर बसवून त्याच्या डोक्याला सिनेस्टाईलने पिस्तूल लावून व्हिडिओ काढला. सदर व्हिडिओमध्ये भोगाटी व त्याचेसोबत असलेला कामगार जितुकुमार यांना चाच्याने पाठवले आहे असे म्हण म्हणून मारहाण केली. तसेच तू आणि तुझी बायको उद्याच्या उद्या निघून जा, नाहीतर तुझ्या बायकोवर सगळ्यांना अतिप्रसंग करायला लावीन असे म्हणून भोगाटी यांचे हॉटेल मालकाला शिवीगाळ केली. सदरचा तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे हे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.